महाराष्ट्रातील आदिवासी भाग नंदुरबार, अक्कलकुवा मागे टाकल्यावर आपण प्रवेश करतो सातपुड्यांच्या पर्वतरांगांमध्ये. येथे शिरताच आपणास चाहूल लागते ती येथील आदिवासी बांधवांची. सातपुड्याच्या पर्वतरांगांमधील पहिला घाट चढून वर गेल्यानंतर माथ्यावर आपल्याला दाब नावाचे गाव लागते. येथील मंदिर हे या भागातील म्हणजेच महाराष्ट्र, गुजरात, सातपुडा व नर्मदा खोऱ्यातील आदिवासींचे श्रद्धास्थान आहे. देव मोगरा या देवीस यहामोगी अथवा कोठी माता असेही म्हणतात. प्रांगणातील या भिंतीवर अतिशय सुरेख भित्तिचित्र रेखाटले आहे. या चित्रामध्ये येथील देवीचे, जी आता कणगीमध्ये उभी आहे, तसेच तिच्या पूजाविधींचे, आदिवासीच्या वेगवेगळ्या चालीरीतींचे छान चित्रण केले आहे. सुरुवातीलाच आदिवासी वेशभूषेतील हा आदिवासी शिल्प आपल्याला समोर येते. थोड्या पायऱ्या वर चढून गेल्यावर आपणास मंदिर दिसते. मंदिर हे घराच्या स्वरूपातील आहे. आपण येथील उपस्थित भाविकांकडून अधिक माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करू.
ये देवी को क्या लेके जाते हैं? अंदर क्या रहता है उसके?
कोठारी.
ये कोनी माता रहती वहाँ पे, वो अपन खाते ना, वो कोनी रहती।
कोठारी, कोनी, हाँ हाँ, उसका मंदिर है.
हाँ, हम्म।
तो इनको अभी ये था, इसमें टोकरी में क्या क्या है?
ये पुंजरा है ना, वो पुंजरा है ना, वो उसमें कुछ विधि करेगा,
हाँ हाँ हाँ,
पूजन करेंगा.
उसका जो पूजन करेगा, पूजन करके फिर जाएंगे ऐसा।
पूजन कर, ओके. नहीं, वो टोकरी में क्या क्या है?
नारियल है, दाना है.
नारियल, अगरबत्ती,
जो हम पकाते हैं ना खेत में,
दारू है.
नारू
वो खेत में जो पकाते हैं ना वो रहते कोनी
खेत में पकाते हैं ना।
सब रहता,
माता।
नहीं कहता.
अगरबत्ती है.
अगरबत्ती, नारियल रहता, वो खारके रहते और कुछ वो सुपारी रहती, उसको जो लगता वो रहता है ऐसा।
आपका नाम क्या है?
राजू भाई।
राजू भाई, आप यहाँ से ही है, काठे से है.
हाँ हाँ, काठी का। हाँ,
तो आज ये पूजा के लिए आप पूरे आपके परिवार के साथ आए.
मानता रहता है, मानता.
हाँ नहीं, वो मानता रहता ना, वो छूटने के लिए आते हैं ऐसा।
आपने कुछ मन्नत मांगी है वो?
हाँ, मन्नत मांगी है वैसा। ऊपर आने।
जय माता. आपण जाणून घेऊया देवमोगरा माताची कहाणी. देवमोगरा माता ही बघेरियाची राणी मानस देवगोंदरची मुलगी होती. तिच्या काळात राज्यात बारा वर्षाचा दुष्काळ पडला होता. गुरेढोरे मरायला लागली होती, लोक अन्नाशिवाय तडफडायला लागली होती, ते गाव सोडू लागले. यावेळी मोठ्या धैर्याने या मोगीने आजूबाजूच्या राज्यात जाऊन अन्नधान्य, पशुधन राज्यात आणले. त्यामुळे लोकांना, पीडितांना अन्न, पशुधन उपलब्ध झाले. या मोगीच्या या कार्यामुळेच तिला अन्नदेवता म्हणून ओळखले जाते. त्यामुळे आदिवासी या मोगीची अन्नासोबत पूजा करतात. येथे पशुपक्ष्यांचे बळी दिले जात नाही असे आम्हाला सांगितले गेले. देवमोगराच्या मृत्यूनंतर तिचा पती राजा आणि भाऊ गंडा ठाकूर यांनी मातेची मूर्ती बनवली. परकीय आक्रमणाच्या भीतीने राजपुत्राच्या नंतरच्या पिढीने ही मातेची मूर्ती जमिनीत लपून ठेवली होती. अखेरीस सागबारा राज्याचे राजे शिकारीला गेले असता त्यांना जंगलात ही मूर्ती सापडली. त्यांनी परंपरेने आदिवासीच्या घरामध्ये याची प्राणप्रतिष्ठा केली. तर ही झाली येथील आदिवासी बांधवांच्या कुलदैवतेची पूजा अर्चा करण्याच्या पद्धतीची माहिती. याच्या पुढील भागात आपण मागोवा घेणार आहे येथील होळीची, आदिवासी होळींची.